श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आहे 22 डिसेंबर आणि आज आहे मोक्षदा एकादशी आणि 2023 या वर्षातील शेवटची एकादशी तिथी आहे. आज आपल्याला गाईला दोन वस्तू खाऊ घालायच्या आहे. यामुळे आपल्याला श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि यांच्या आशीर्वादामुळे आपले जे काही दारिद्र्य, गरिबी आहे ते नष्ट व्हायला मदत होईल आणि आपल्या मुलांची, घराची प्रगती व्हायला सुद्धा या उपायामुळे बराच फरक हा पडत असतो. तर हा उपाय आपल्याला आज करायचा आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला हा करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरामध्ये वास्तुदोष राहत नाही, ते आपोआप वास्तुदोष जो आहे तो नाहीसा होत असतो. धर्मग्रंथानुसार गायीमध्ये 33 कोटी देव आणि देवतांचे वास्तव्य असते. धर्मग्रंथानुसार गायीमध्ये या देवदेवतांचे वास्तव्य जे आहेत ते आपण जर गायीची पूजा केली तर आपल्याला 33 कोटी देवदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. जो कोणी व्यक्ती रोज गायीची पूजा करत असतो 33 कोटी देवदेवतांची पूजा होत असते आणि त्याला 33 कोटी देवदेवतांचे पूजन केल्याचे पुण्यसुद्धा प्राप्त होत असते. गायीवर सर्व नक्षत्र प्रभाव हा पडत असतो. गायीच्या वरच्या पाठीवरच्या भागावर ते सूर्यकोटी नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तामध्ये सुरक्षा निर्माण करते आणि हे सुवर्ण क्षार गाईच्या दुधामध्ये उतरतात आणि त्यामुळेच गाईचे जे दूध आहे ते अमृतासमान मानले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाईला कोणती कोणती वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे आणि कशा प्रकारे खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपण जर आज गाईला ह्या दोन वस्तू जर खाऊ घातल्या तर यामुळे आपल्या घरातले जे दारिद्र्य, गरिबी आहे ते आहे नष्ट होईल. श्रीहरी विष्णूंचे अवतार म्हणजे श्रीकृष्ण आणि आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्णांना गाय हे अतिशय प्रिय होती, तर त्यामुळे एकादशी तिथीला गायीची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार जे नित्य नियमाने गायीचं पूजन करतो तर त्याच्यावरती 33 कोटी देवतांचे कृपा असते. जी व्यक्ती गायीची सेवा करतो त्या व्यक्तीचे सर्व दुःख कष्ट हे नष्ट होत असतात. गोमाता ही कामधेनू आहे आणि ती आपल्या मनातील भावना समजून व्यक्तीच्या इच्छा पूर्ण करत असते. सूर्योदयानंतर घरी येताना जेव्हा गाई घरी येते तर तेव्हा त्याच्या पावलाखालची जे धूळ आहे ते हवेत मिसळ असते आणि या धुळीमुळे सुद्धा आपल्या पापांचा नाश होत असतो. ज्या व्यक्तींना खूप राग येतो किंवा जे विद्यार्थी जे आहेत ते अभ्यासामध्ये मागे आहेत तर त्यांनी आवर्जून गाईला या वस्तू खाऊ घालायच्या आहे. एकादशी तिथीला जो विद्यार्थी गाईला या वस्तू खायला देतो किंवा गायीची सेवा करतो तर त्याची अभ्यासामध्ये प्रगती होत असते. आपल्याला गाईला या दोन वस्तू खाऊ घालायची आहे. शास्त्रामध्ये गोदान म्हणजेच गाय दान करणे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. ज्यांना शक्य होईल त्यांनी गोदान सुद्धा एकादशीला केले तरी सुद्धा त्यांचे अतिशय पुण्य फळ आपल्याला प्राप्त होत असते. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळाची स्थिती वाईट असेल तर अशा व्यक्तींनी ब्राह्मणाला किंवा गरिबांना गाय हे दान करावी. नवग्रहांना शांत करण्यासाठी, शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी गायीचं दान हे केलं जातं. तर काही कामं जर तुमची रखडलेली असेल, ते तुमचे कामं जर तुम्ही पूर्ण करायला जात असाल किंवा काही अडचणी येत असतील तर ह्या वस्तू तुम्हाला गाईला एकादशीच्या दिवशी खाऊ घालायची आहे. तसेच तुमच्या दारामध्ये जर गाई आली तर त्याला रिकाम्या हाती पाठवू नका किंवा तिला हाकलून देऊ नका. तिला तुमच्या घरामध्ये जे काही असेल ते भाजी भाकरी तुम्हाला खाऊ घालायची आहे किंवा निदान तिला पाणी तरी द्या किंवा मग तुम्हाला हिरवा चारा जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही त्या खायला द्यायचं आहे. गाय आपल्या दारामध्ये येणं हे सुद्धा एक खूप शुभ संकेत असतो. आपले दिवस आहेत ते बदलणार आहे, आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येणार आहे. ज्या कोणाकडे गाई असेल, ज्या कोणी गाई पाळले असतील तर त्यांनी गाईच्या गळ्यामध्ये जर घंटी बांधली असेल तर त्या गाईची आरती होत असते आणि 33 कोटी देवतांची पूजा होत असते आणि 33 कोटी देवांची पूजा केल्याचं आपल्याला फळ मिळत असते. तसेच गाईचे जे शेण आहे तर यामध्ये सुद्धा देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसेच गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य असते. कोणत्याही वस्तू पवित्र करण्या अगोदर किंवा पूजा करण्या अगोदर तेथील जागा पवित्र व्हावी त्यासाठी आपण गोमूत्र शिंपडत असतो. गंगाजलला जेवढे महत्त्व आहे तेवढेच गोमूत्राला सुद्धा महत्त्व आहे. गायीची सेवा करणाऱ्या व्यक्तीचा कधीही अकाली मृत्यू होत नाही. ज्या व्यक्तीचे भाग्य त्यांना साथ देत नाही तर अशा व्यक्तींनी सुद्धा गायीला चारा तसेच हे एक वस्तू सुद्धा एकादशीच्या दिवशी गायीला खाऊ घालायची आहे. आपण गायीला स्पर्श केल्याने सुद्धा आपल्या हातावरील जे रेषा आहे ते सक्रिय होतात, आपले जे नशीब आहे ते सुद्धा चमकत असते. तर आपल्याला गायीला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे, तर तुम्हाला काय करायचे आहे की एकादशी तिथीला तुम्हाला 2 ते 3 वस्तू तर या वस्तू सुद्धा तुम्ही सर्व खाऊ घालू शकतात किंवा मग एक वस्तू सुद्धा तुम्ही खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला एक पोळी घ्यायची आहे, एक चपाती करायची आहे आणि तिला तुम्हाला तूप लावायचं आहे आणि त्याचबरोबर त्यावर ते तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हरभरा डाळ जी आहे ते तुम्हाला त्यावर ते टाकायची आहे आणि हे एक पोळी जी आहे ते तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पोळी शक्य नसेल, तसेच कोणी कोणी एकादशीला पोळी खाऊ घालत नाही तर त्यांनी मात्र फक्त हरभरा डाळ आणि थोडासा गुळाचा खडा हे दोन वस्तू सुद्धा तुम्ही गाईला खाऊ घातल्या तरी सुद्धा चालेल. आणि याचबरोबर तुम्हाला एकादशीच्या दिवशी गाईची पूजा करायची आहे. गाईच्या पायावरती तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि तिच्याजवळ तुमची जे काही इच्छा असेल, मनोकामना असेल, गाईला प्रार्थना करून तुम्हाला सांगायची आहे. अशामुळे आपली आर्थिक स्थिती जी आहे ते सुद्धा सुधारते आणि लक्ष्मी माता आपल्यावर ते प्रसन्न होते. त्याबरोबर अगोदर सांगितल्याप्रमाणे गाय जर तुमच्या दाराजवळ आली तर तिला सुद्धा तुम्हाला खायचं आहे. तसेच पितृदोषापासून मुक्तता हवी असेल तरी सुद्धा तुम्हाला गाईला गूळ पोळी आणि हिरवा चारा हा खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला पितृदोष असेल तर एकादशी तिथीला तुम्हाला हिरवा चारा जो आहे तो गाईला खाऊ घालायचा आहे. जर हिरवा चारा जर तुम्हाला खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्हाला गूळ पोळी, त्यावरती थोडीशी हरभरा डाळ किंवा मग हरभरा डाळ आणि गूळ हे सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात. यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असते. लहान मुलांचं हट्टीपणा जर तुमच्या घरामध्ये वाढत चालला असेल तर तो कमी करण्यासाठी त्यांच्या हातून गाईला तुम्हाला चारा खाऊ घालायचा आहे. तसेच गाईच्या पाठीवर ते जो उंच भाग असतो तिथे जर आपण हात फिरवला तर यामुळे सुद्धा आपली मनोकामना जी आहे ते पूर्ण होत असतात. तसेच आपली आर्थिक परिस्थिती आहे ते सुधरत जाते आणि दारिद्र्य जे आहे ते निघून जाते. सर्व आजारांचा नाश होत असतो. गाय ज्या ठिकाणी बसून आराम करते तर त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती सुद्धा प्रवेश करत नाही. गायीच्या ज्या पावलांचा ठसा जो आहे तो गोपद्म आपण ज्याला म्हणतो, तर गोपद्माची जे माती आहे ते सुद्धा आपल्या कपाळावर लावली तर तरी सुद्धा आपल्या शरीरामध्ये एक सकारात्मक शक्ती जी आहे ते निर्माण होत असते, नकारात्मकता नष्ट होत असते. ज्या व्यक्तींचे भाग्य त्यांना साथ देत नाही, आपले दुर्भाग्य पुसण्यासाठी तुम्हाला तुमच्या तळहातावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा हात गाईला समोर तुम्हाला धरून गाईला चाटायला द्यायचा आहे. तर हे करायच्या वेळेस आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. असं म्हणतात की गायीने जर आपल्या हातावरून जर जीभ फिरवली तर आपलं दुर्भाग्य पुसलं जातं आणि आपलं जे नशीब आहे ते चमकत जातं. तर अशा प्रकारे आपल्याला गाईला ह्या वस्तू ज्या आहेत ते खायला द्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.